मिरजेतील निखिल कलगुटगी खून प्रकरणातील मुख्य सूत्रधारांसह 13 आरोपींना अटक. मिरजेतील गणेश तलाव इथं निखिल कलगुटगी याचा जुन्या वादातून निर्घृण खून झाला होता. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा हे करत आहेत. तपासादरम्यान गुन्ह्यात सहभागी असणारे एकूण 7 आरोपी व 2 बाल गुन्हेगार यांना तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली होती. परंतु या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार व इतर साथीदारांसह फरार होते. त्यांचा शोध घेण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करून देखील ते पोलिसांना वारंवार चकवा देत होते. तपासादरम्यान आरोपी हे लोणावळा, जिल्हा पुणे इथं असल्याबाबत खात्रीलायक माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक लोणावळा परिसरात रवाना होऊन सलग 2 दिवस आरोपींचा शोध घेत होते. त्यानंतर आरोपीच्या ठाव ठिकाणाची माहिती प्राप्त होताच गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारासह त्यांचे साथीदारांना ताब्यात घेण्यात आलं आहे. गुन्ह्यातील ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं अशी: सलीम गौस पठाण, वयवर्ष 37, राहणार मंगळवार, मिरज, सांगली. चेतन सुरेश कलगुटगी, वयवर्ष 28, राहणार वडरगल्ली, मिरज, सांगली आणि विशाल बाजीराव शिरोळे, वयवर्ष 24, राहणार मंगळवार पेठ, होळीकट्टा, मिरज. सुहेल जमीर तांबोळी, वयवर्ष 26, राहणार नगारजी गल्ली, खनबाग, सांगली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले एक मोटार वाहन व 3 मोबाईल फोन आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्याकरता प्रयत्न सुरू आहेत. सदरची कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, दत्तात्रय पुजारी, रणजित तिप्पे, भैरवनाथ पाटील यांच्यासह सहाय्यक फौजदार निलेश कदम, हवालदार काजी, हवालदार गवळी, नितीन मोरे, हवालदार वाघमोडे, राहुल जाधव, स्वप्नील नैकोडे, दीपक परीट, सुरेश पवार, संदीप पाटील, अमित मोरे, श्रीकांत केंगार यांनी केली असून सांगली सायबर विभागाचं करेन परदेशी व अभिजित यांनी कारवाई दरम्यान महत्त्वाची तांत्रिक मदत केली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक 387/2025, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 189, 190 3(5), त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम 111, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 7 मेजर अक्युज्ड आणि 2 बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय रेंज IG Sunil Phulari sir तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.